नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आईस्क्रीम बनवणार आहोत, कारण की उन्हाळा पण सुरू झाला आणि थोडंसं थंड पण खावं वाटते. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. आणि खूप दिवस झाले मी व्हिडिओ अपलोड केला नाही, त्याबद्दल माफी असावी. हे मी म्हशीचं दूध घेतलं 1 लिटर आणि गरम करून घेतलं मी आधी. त्यानंतर मी अर्धा लिटर दूध वेगळं काढलं, कढईमध्ये मोजून घेतलं आहे अर्धा लिटर दूध कढईमध्ये. आणि सारखं ढवळत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडं बहुत पाणी असेल त्याची वाफ होऊन जाते. आपल्याला हे उकळी आल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं दूध उकळून घ्यायचं. त्यानंतर मी 4 चमचे साखर घातली. आपले जे पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने 4 चमचे साखर घातली. हे कस्टर्ड पावडर घेतलं मी, 1.5 चमचा कस्टर्ड पावडर घालणार आहे. हे छान हे थंड दूध घेतलं मी अर्धी वाटी. त्यानंतर मी हे गुलाबजामुन प्रेमिक्स आहे ते 1 चमचा घालणार आहे. हे वेगळ्या पद्धतीने मी आईस्क्रीम बनवत आहे. 1 चमचाभर, एकच चमच्याचं माप आहे आपलं साखर आणि हे कस्टर्ड पावडर आणि हे 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलं. तर तुमचं फुल फॅट दूध असन म्हशीचं तर तुम्ही 1 चमचा मिल्क पावडर घातलं तरीसुद्धा चालते.
आणि हे थंड दूध घेतलं मी, गरम करून थंड केलं, त्यानंतरच हे सगळं साहित्य याच्यामध्ये मिक्स केलं. छान मिक्स करून घ्यायचे तिन्ही पण साहित्य. आणि आपलं जे दूध आपण गरम करायला ठेवलं त्याचा गॅस मंदच ठेवायचा, बिलकुल वाढवायचं नाही आहे.
छान मिक्स झालं, बघू शकता. आता वरती आपलं दूध ठेवलं, त्यामध्ये आपण हळूहळू हे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं घालत मिक्स करून घ्यायचं. थोडंसं केशरच्या काड्या पण टाकल्या होत्या मी आधी दुधामध्ये. आणि ते पूर्ण मिश्रण आपण हे दुधामध्ये घातल्यानंतर एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे आपण गुलाबजामुन जे प्रेमिक्स वापरलं त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असतं, त्याच्यामुळे हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला क्रीम घालायचीसुद्धा याच्यामध्ये गरज पडणार नाही, कारण ते खव्याची टेस्ट देतं हे आईस्क्रीममध्ये. आता आपलं हे 4 ते 5 मिनिट छान शिजवून घेतलं, कढई खाली उतरून ठेवली मी. छान थंड होऊ द्यायचं व्यवस्थित. छान थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं व्हॅनिला इसेन्स घालायचं आवडीनुसार तुमच्या. आणि हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आपण हे मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्त फेस आला.
मी आधी पण थोडे ड्रायफ्रूट घातले होते मिक्सरमधून हे फिरवताना, बघू शकता तुम्ही. तर आपण हे एका प्लास्टिकच्या भांड्यामध्ये आधी ड्रायफ्रूट टाकून घेऊया, त्यानंतर हे मिश्रण याच्यामध्ये ओतून घेऊया.
तुम्ही हवं असल्यास हे 2-3 तासानंतर पुन्हा मिक्सरमधून काढून पुन्हा ड्रायफ्रूट घातले तरीसुद्धा चालते. आणि वरतून थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आणि फॉईल पेपरनं वरतून छान पॅक करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये बाहेरचं पाणी बिलकुल नाही जायला पाहिजे फ्रीझरमधलं, नाहीतर थोडंसं खरखर लागते, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं बर्फ लागते. आता आपण हे फ्रीझरमध्ये मी रात्री हे बनवून ठेवलं, आता हे रात्रभर आपण असंच ठेवायचं फ्रीजमध्ये. दुसऱ्या दिवशी मी ते 11-12च्या दरम्यान मी काढलं. आता हे बाहेर बघू शकता तुम्ही, रात्रभर आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं. आमच्याकडे थोडा लाईटचा प्रॉब्लेम होता, मस्त आपलं एकदम असं क्रीमी आईस्क्रीम तयार झालं. साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमी साहित्यामध्ये होणार आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आईस्क्रीमची पद्धत कशी वाटली, एकदम साधी सोपी, कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.